आजची सुरुवात एका अ, धक्कादायक बातमीने करूया.
हो.
पंजाबमध्ये नुकतंच काय झालंय की एकवीस ते चोवीस वयोगटातले चार तरुण, त्यांना अटक झाली आहे.
हं. हो, ऐकलं मी.
त्यांच्यावर आरोप आहे की ते एका मोठ्या सायबर फसवणूक रॅकेटचा भाग होते.
अगदी.
आणि अ, फसवणूक पण कोट्यावधी रुपयांची आहे.
हं.
म्हणजे त्यांचं वय आणि हा गुन्हा दोन्ही गोष्टी चिंता वाढवणाऱ्या आहेत.
खरंय. ही बातमी मुळात पंजाब पोलिसांच्या सायबर क्राईम विंगने केलेल्या कारवाईवर आधारित आहे.
अच्छा.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी हे एकट्याने नाही केलंय.
हं.
गृह मंत्रालयाअंतर्गत जे येतं ना, भारतीय सायबर गुन्हे समन्वय केंद्र.
हो, I four C.
बरोबर, I four C. त्यांच्या मदतीने ही कारवाई झाली आहे आणि यातून एक मोठं आंतरराज्यीय म्यूल अकाउंट रॅकेट उघडकीस आलंय.
हं. म्यूल अकाउंट हा शब्द आपण ऐकतो नेहमी, पण या केसमध्ये म्हणजे या तरुणांची नेमकी भूमिका काय होती?
हं. हं.
फक्त कमिशनसाठी स्वतःची बँक खाती वापरू देणं इतकंच होतं की अजून काही?
बघ, मुद्दा बरोबर आहे तुझा. वरकरणी तर तेच दिसतंय. हे तरुण जे अमृतसर आणि फाजिल्का जिल्ह्यातले आहेत, ते काही पैशांच्या बदल्यात त्यांची बँक खाती सायबर गुन्हेगारांना वापरू देत होते.
हं.
म्यूल म्हणजे कसं? ओझं वाहणारा.
हो.
तसं हे तरुण गुन्हेगारी पैशांचं ओझं, म्हणजे ते पैसे त्यांच्या खात्यांवरून वाहत होते असं म्हणायला हरकत नाही.
अच्छा.
गुन्हेगार काय करतात, फसवणुकीचे पैसे थेट स्वतःच्या खात्यात घेत नाहीत, ते या म्यूल अकाउंट्समध्ये जमा करतात.
आणि मग तिथून दुसरीकडे.
हो, तिथून ते इतरत्र वळवतात किंवा काढून घेतात. त्यामुळे होतं काय की मुख्य सूत्रधारांपर्यंत पोचणं पोलिसांसाठी खूप कठीण होऊन बसतं.
पण मग या कारवाईत ज्या वस्तू जप्त झाल्यात त्यांची यादी बघितली की वाटतं हे प्रकरण एवढं साधं नाहीये.
काय काय मिळालंय?
जवळजवळ अकरा लाख रुपये रोख, म्हणजे दहा लाख शहाण्णव हजार, नऊ मोबाईल फोन्स आणि हे बघ, तब्बल बत्तीस डेबिट कार्ड्स आणि दहा सिम कार्ड्स.
अरे बापरे, बत्तीस डेबिट कार्ड्स!
हो, म्हणजे हे आकडे बघता असं वाटत नाही की हे फक्त चार तरुण आणि त्यांची वैयक्तिक खाती एवढंच आहे. यामागे एक मोठं नेटवर्क, एक संघटित जाळं दिसतंय.
निश्चितच. हे आकडे या रॅकेटची व्याप्ती दाखवतात. किती मोठं आणि संघटित स्वरूप आहे याचं हे स्पष्ट होतंय.
हम्म.
हे तरुण कदाचित फक्त प्यादी असतील, पण ते एका मोठ्या आंतरराष्ट्रीय नेटवर्कचा हिस्सा होते हे नक्की.
आणि हे नेटवर्क देशभरात लोकांना फसवणारं असू शकतं.
हो, तसा संशय आहे. हजारो लोकांना यांनी लक्ष्य केलं असण्याची शक्यता आहे. जप्त केलेल्या पंधरा बँक पासबुक्स आणि अनेक सिम कार्ड्सवरून पण तेच दिसतंय की हे जाळं किती पसरलेलं होतं.
आणि इथेच मग पंजाब पोलीस आणि I four C यांच्यातला समन्वय महत्वाचा ठरतो, नाही का?
अगदी बरोबर. कारण हे सायबर गुन्हे काही राज्यांच्या सीमा बघत नाहीत.
खरंय.
या गुन्हेगारांचं जाळं देशभर, कधीकधी तर जगभर पसरलेलं असतं. मग एका राज्याची पोलीस यंत्रणा कुठपर्यंत पुरणार?
बरोबर.
तिथे मग I four C सारख्या केंद्रीय संस्था पुढे येतात.
त्या राज्यांमध्ये समन्वय साधतात, माहितीची देवाणघेवाण करतात, तांत्रिक मदत देतात. हे खूप महत्वाचं काम आहे.
म्हणजे ह्या केसमध्ये पण I four C कडून मिळालेल्या माहितीमुळेच हे रॅकेट पकडलं गेलं?
हो, त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीमुळे आणि समन्वयामुळेच पंजाब पोलिसांना या आंतरराज्य रॅकेटपर्यंत पोचता आलं आणि तपास अजून सुरू आहे म्हणे.
अच्छा, म्हणजे अजून धागेदोरे लागू शकतात.
नक्कीच, शक्यता नाकारता येत नाही.
तर ह्या सगळ्या चर्चेतून आपण काय समजून घ्यायचं? माझ्या मते एक म्हणजे आपली तरुण पिढी, अगदी एकवीस बावीस वर्षांची मुलं कळत नकळत अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये कशी ओढली जात आहेत.
हां.
दुसरं म्हणजे हे म्यूल अकाउंट्स. ह्याचा धोका फक्त त्या खात्यापुरता नाहीये, तर तो एका मोठ्या गुन्हेगारी कटाचा भाग असू शकतो.
बरोबर.
आणि तिसरं, सायबर गुन्ह्यांविरुद्ध लढायचं असेल तर वेगवेगळ्या तपास यंत्रणांमध्ये समन्वय किती गरजेचा आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचा इशारा काय मिळतोय, तर तो म्हणजे झटपट पैशांचा मोह.
हो.
तो किती घातक ठरू शकतो.
हो.
अनेकदा काय होतं, या तरुणांना work from home, online job अशा नावाखाली खेचलं जातं आणि नकळत त्यांची खाती वापरली जातात.
हो. त्यांना वाटतं असेल की आपण काय करतोय, फक्त खातं वापरायला देतोय.
अगदी. त्यांना वाटतं की आपण काहीच करत नाहीये, पण कायद्याच्या दृष्टीनं बघितलं तर ते सुद्धा गुन्ह्यात तितके सहभागी ठरतात.
आणि मग त्यांना गंभीर कायदेशीर परिणामांना सामोरं जावं लागतं.
बरोबर.
हे खरंच चिंताजनक आहे.
हं.
पण एक प्रश्न मनात येतोच, हे तरुण फक्त कमिशनसाठी, म्हणजे केवळ पैशांच्या मोहापायी यात ओढले गेले की यामागे अजून काही कारणं असू शकतात, सामाजिक, आर्थिक, म्हणजे बेरोजगारी असेल किंवा डिजिटल साक्षरतेचा अभाव असेल किंवा सायबर गुन्हेगारांच्या पद्धतीच अशा असतील की तरुण सहज जाळ्यात येतात.
हं. हं. आ. हा.
काय वाटतं?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे खरं तर. बघ, केवळ पैशांचा मोह हे एक कारण आहेच, पण त्यासोबतच अनेकदा या तरुणांना आपण जे करतोय त्याची गंभीरताच कळलेली नसते.
अच्छा.
त्यांना वाटतं, अरे फक्त ओ टी पी द्यायचा आहे किंवा फक्त खात्यात आलेले पैसे दुसऱ्या खात्यात टाकायचे आहेत. ही कामं सोपी वाटतात.
हम्म.
पण यामागे किती मोठं षडयंत्र असू शकतं हे त्यांच्या लक्षातच येत नाही. आणि हो, अनेकदा गरिबी आणि चांगल्या संधींचा अभाव हे सुद्धा या मुलांना अशा धोकादायक मार्गांकडे ढकलतं.
म्हणजे फक्त अटक करून किंवा कायद्याचा धाक दाखवून हा प्रश्न सुटणार नाही म्हणायचंय?
नाही.
तर यामागे जी सामाजिक आणि आर्थिक कारणं आहेत त्यांच्यावरही लक्ष द्यावं लागेल.
अगदी. तरुणांमध्ये जागरूकता निर्माण करणं, त्यांना योग्य संधी उपलब्ध करून देणं हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे.
खरंय. हे प्रकरण आपल्याला खरंच विचार करायला लावतं की अशा प्रकारच्या गुन्हेगारी नेटवर्कमध्ये नकळतपणे म्यूल बनण्यापासून आपल्या तरुण पिढीला आपण कसं वाचवू शकतो, हा विचार प्रत्येकाने करायला हवा.
बरोबर.